धारणी तालुक्यातील चौराकुंड येथील पशुवैद्यकीय दवाखाना मागील चार ते पाच वर्षापासून पूर्णपणे बंद असल्याची गंभीर तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. पशु उपचारासाठी गावातील शेतकरी आणि पशुपालकांना मोठ्या अडचणींच्या सामोरे जावं लागत असून अनेक वेळा दूरच्या गावांमध्ये उपचारासाठी धाव घ्यावी लागते. आजारी जनावरांवर वेळेवर उपचार न मिळाल्याने आर्थिक नुकसानाचेही प्रमाण वाढले आहे. ग्रामस्थांनी सांगितले की चौराकोंड येथील या दवाखान्यात पशुधन विकास अधिकारी एक, पट्टीबंधक दोन आणि पशुधन पर्यवेक्षक एक असे एकूण चार अधिकारी कर्मचारी नियुक्त आहेत आणि ते दर महिन्याला पूर्ण वेतन घेत आहे. मात्र प्रत्यक्षात दवाखाना कायम बंद असल्याचे गावकऱ्यांनी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही असे सांगितले. दवाखान्याचे दरवाजे अनेक वर्षापासून न उघडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांनी म्हणाले की हे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे या परिस्थितीकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. दवाखान्याला भेट देणे, कर्मचारी उपस्थिती तप उपस्थिती तपासणी किंवा ग्रामस्थांना तक्रारी ऐकणे अशा कोणत्याही जबाबदाऱ्या प्रामाण प्रामाणिकपणे पार पाडल्या जात नाही. अधिकारी वेतन घेत असताना सेवा मात्र शून्य असल्याचे शासनाने निधीचा अपव्यय होत असल्याचे ग्रामस्थांचे मत आहे. पशुवैद्यकीय सेवांचे अभावामुळे चौराकोंड परिसरातील शेतकरी चिंतेत असून अनेकदा जनावरांचे जीव वाचवणेही कठीण बनते. दवाखाना पुन्हा सुरू करून नियमित कर्मचारी उपस्थित ठेवावे अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली. या तक्रारीमुळे पशुसंवर्धन विभागाचे कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून प्रशासनाकडून तातडीने कारवाई अपेक्षा व्यक्त करत आहे.